नमस्कार मित्रांनो, आज 23 October. आज राज्यातील बऱ्याच भागामध्ये वातावरणात बदल होणार आहे. आज या 12 जिल्ह्यांना मध्यम ते जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो, आज 23 October. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज पाऊस बघायला मिळणार आहे, कोणत्या भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळू शकतो, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आपण स्क्रीनवर बघू शकता, अरबी समुद्रामध्ये भारताच्या एकदम दक्षिणेकडे हवेचा कमी दाबाचा पट्टा किंवा हवेची चक्राकार स्थिती बघायला मिळत आहे. या प्रणालीमुळे मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे बंगालच्या उपसागरातून तसेच आसपासच्या समुद्री परिसरातून या भागांकडे खेचले जात आहे. त्यामुळे राज्यातील बहुतांश भागामध्ये वातावरणात बदल झाला आहे. मुख्यत्वे करून दक्षिण भारतामध्ये सर्वदूर वातावरणात बदल झाला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या दक्षिण भागामध्ये देखील आज काही भागांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. तसेच दुपारनंतर इतर काही जिल्ह्यांमध्ये देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये महाराष्ट्राच्या दक्षिण परिसरामध्ये सोलापूर तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर, दक्षिण कोकण, रत्नागिरी, आसपासचा दक्षिण भाग या सर्व परिसरामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण राहील. काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर काही भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. हे जे वातावरण दक्षिण भागाकडे बनलेले आहे हे दुपारपर्यंत तसेच दुपारनंतर संध्याकाळपर्यंत आणखीन उत्तरेकडे सरकण्याची शक्यता आहे, म्हणजे महाराष्ट्राच्या इतर भागाकडे आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे पावसाला देखील दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पोषक वातावरण निर्माण होऊन काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे, तर काही भागामध्ये जोरदार पाऊससुद्धा बघायला मिळू शकतो. त्यामध्ये रत्नागिरी, राजापूर तसेच सावंतवाडी या परिसरामध्ये मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये दुपारनंतर बघायला मिळणार आहे. त्यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर तसेच सोलापूर, लातूर, नांदेड, धाराशिव या दक्षिण पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त पुणे, पुण्याच्या आसपासच्या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळेल. तसेच अहिल्यानगरमध्ये देखील बहुतांश ठिकाणी दुपारनंतर विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण तसेच तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत नाशिकच्या तुरळक परिसरामध्ये देखील पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तसेच मुंबई, पालघर, ठाणे या भागांमध्ये देखील वातावरणात बदल बघायला मिळेल, तर काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव संध्याकाळपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह काही काही ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे तुरळक ठिकाणी हा पाऊस बघायला मिळण्याची शक्यता आहे. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज असेल. तसेच उत्तर भागामध्ये जरी पावसाची शक्यता नसली तरी विखुरलेल्या स्वरूपात काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत ढगाळ वातावरणाची शक्यता.
हे वातावरण कमी ठिकाणी बघायला मिळेल. दक्षिण भागामध्ये पावसाचा जोर असेल. त्यामध्ये मुख्यत्वे करून पुणे विभागाचा दक्षिण परिसर, सांगली, सातारा, कोल्हापूर, मराठवाड्याचा दक्षिण भाग नांदेड, लातूर, धाराशिव, तसेच इकडं विदर्भाचा दक्षिण परिसर, त्यामध्ये चंद्रपूर, कापसी, कंकेर या भागांमध्ये ठिकठिकाणी आज पावसाचा अंदाज आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत नाशिकच्या दक्षिण भागामध्ये तसेच अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिकच्या तुरळक परिसरामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. वातावरणात बदल असेल, ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. ही होती आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.